बॅरिकेड वरती झोपले, लक्षात घ्या. बॅरिकेड वाल्यांना सांगितलंय, जर बॅरिकेड पाडलं तर मी उभं करणार नाही. त्यामुळे बॅरिकेड वरती कोणी पालतं पडू नका किंवा बॅरिकेड खाली पाडू नका.
बॅरिकेड आता निम्म वाकले, 50% राहिलेल्याने पाय आत गाठले, 100% खाली पडणार आहे. फक्त 2 मिनिटाचा वेळ आहे.
अहो, त्याला कारण पण तसंच आहे. माणसं उभं आहेत बांधावरती आणि बॅरिकेड खाली खोलगाडा, त्यामुळे माणसं आपोआप पालती पडतायत.
वळी गाडी वळी, सगळ्यांच्या नजराखाली लागल्या बकासूर आणि वजीरवरती. गाडी क्रमांक 4 या मैदानातला सुटतो. 4 मध्ये एकच गाडी आणि एक गाडी सुटण्यासाठी सज्ज झाली. अय पड्याला मैदानात आत आलेले, अय मैदानात पड्याला आत आलेले, चला मागा चला, तालीवर जा. सुटला गाडी क्रमांक या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये एकच गाडी पळते बघा. आड्याला बक्या भाई आणि पड्याला वजीर. सुंदर अशी गाडी पळते आणि सुंदर अशा गाडी चढाईवर आहे बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडखा. अतिशय सुंदर बकासूर आणि वजीर एकटाच फळा आणि दहशत निर्माण केली. येऊ द्या, चला 5-6 येऊ द्या. 5 आणि 6 मैदानात येऊ द्या.
येऊ द्या गाड्या, येऊ द्या. चला 5 आणि 6 वाले गाड्या येऊ द्या.
गाडी क्रमांक 4 चा निकाल, 4 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी नाचाय प्रसन्न मोहिल शेख तुम्हाला सुसगाव, पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर.